काय मित्रांनो, किती पोळ्यामध्ये फकाट होणार तुम्ही? फकाट म्हणजे असं तराट, अरे बापरे, हा, हा. असं तराट तुम्ही किती पोळ्या खाऊन होणार? काय पोळ्या खाऊन नशा नाही येत? अहो, पोळ्या खाऊन नशा कशी येते हे मी तुम्हाला सांगतो. चला व्हिडिओ बघायला. आपण सगळेच कधी ना कधी दारू पिणे आरोग्यास अपायकारक आहे असं कुठं ना कुठं वाचतो किंवा ऐकलेलं असं नसतो तुम्ही. पण विचार करा, जर का दारू न पिताच माणूस फकाट आणि तराट व्हायला लागला तर? हो, असं होऊ शकतं. मानवी शरीर अतिशय गुंतागुंतीचं आहे. अतिशय क्लिष्ट असे विचित्र गोष्टींनी जडणघडणींनी मानवी शरीर बनलेलं आहे. आणि त्यातलाच एक अतिशय दुर्मिळ, अतिशय विचित्र असा वैद्यकीय आजार म्हणजे auto brewery syndrome. Auto brewery syndrome हा असा एक वैद्यकीय दुर्मिळ आजार आहे, ज्या आजारामुळे माणसाच्या पोटातच आपोआप अल्कोहोल तयार होतं आणि मग माणसाला असं नशा आल्यासारखं वाटतं. याला इंडोजेनस अल्कोहोल प्रोडक्शन असं म्हणतात. Auto Brewery सिंड्रोममध्ये काय होतं माहिती आहे का? शरीरामध्ये एक विशिष्ट प्रकारचं यीस्ट आपल्या कार्बोहायड्रेटवर प्रक्रिया करून त्याच्यापासून अल्कोहोल तयार करतं. <laughs> विशेष करून अतिप्रमाणात साखर किंवा स्टार्चयुक्त पदार्थ खाल्ले ना, मग याचा परिणाम एकदम जोरात दिसायला लागतो. हे यीस्ट आहे ना, हे आपल्या शरीरामध्ये जास्त काही नसतं, जास्त प्रमाणात दिसत नाही, पण तरीही जर आपल्याला पोटाचे काही विकार असतील, आपल्या पचन संस्थेमध्ये समजा काही बिघाड असेल किंवा तुम्ही अँटीबायोटिक औषधाचा जास्त वापर केला असेल, तर मग हे यीस्ट वाढतं. तर सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे ब्रुअरी म्हणजे काय, तर बिअरचा कारखाना. आणि Auto Brewery Syndrome म्हणजे पोटातच बिअरचा कारखाना सुरू होतो. म्हणजे चपाती खाल्ली, हे दारू बनली, पिझ्झा खाल्ला, हे नशा आली, असा प्रकार आहे. हे सगळं या सिंड्रोममुळे होतं. आपल्या पोटामध्ये ना काही बिअर लव्हिंग ईस्ट असतात. या ईस्टला जर का स्टार्चयुक्त पदार्थ दिसले, म्हणजे भात दिसला रे दिसला, साखर दिसली रे दिसली, पिझ्झा आला रे आला, लगेच ते म्हणते, वा मस्तपैकी आज आपण दारू बनवूया. मग पोटातील आतड्यांचा पार्टीचा प्रोग्राम सुरू होतो. पोट काय म्हणतं, भाकरी आली. आणि मेंदू काय म्हणतो, दारू पिला काय. जगात ना काही काही गोष्टी खऱ्या वाटतच नाही, त्याच्यातली ही गोष्ट आहे, पोटामध्ये दारू तयार होणे. <laughs> त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, स्टार्चयुक्त खाऊ नका जास्त, भात जास्त खाऊ नका, पिझ्झा बिझ्झा जास्त खाऊ नका, साखर बिकर खाऊ नका तुम्ही. हा, प्रोबायोटिक अन्न खा, चांगल्या बॅक्टेरियाला पण जरा संधी द्या. पण मी तुम्हाला हे सगळं सांगतो म्हणजे मी डॉक्टर नाही बरं का. तुमच्या पोटामध्ये जर आईने केलेली पुरणपोळी खाल्ली तुम्ही आणि त्याचीच जर का बियर बनली, दारू बनलं ना, तर पटकन डॉक्टरकडे पळा. <laughs> तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? ही शॉर्ट आणि स्वीट माहिती तुम्हाला सांगितली, ती अत्यंत मजेशीर होती असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि संवाद चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत Share करा आणि हास्यइतिहास हा कार्यक्रम आवर्जून बघत राहा. धन्यवाद.